नमस्कार, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. Organic mahiti YouTube channel आपलं आहे. शेतकऱ्यांसाठी व विविध योजनेसाठी प्रत्येक वेळेस मदत आणि माहिती देणारं एकमेव चॅनल म्हणजे Organic mahiti YouTube channel आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. आजचा विषय, शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी मिळणार अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. 30 जूनपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार. एवढे दिवस झालं अजित पवारने अनेक वेळा शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दल विधान केले होते. त्याच्यासाठी आता त्यांनी सविस्तर माहिती सांगते वेळेस त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर आता येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांनी निकषची आणि नियमावली जाहीर करणार आहेत. कोण्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे व त्याच्या अटी शर्ती संपूर्ण माहिती ते येणाऱ्या आपल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्याचा निर्णय होण्याची शक्यता आहे, अशी माहिती आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण कर्जमाफीची वाट पाहत आहात, पण तुम्हाला आत्तापर्यंत काहीही त्याची अपडेट मिळाली नाही. आता तुम्हाला त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचे कोणते निकष लावतील त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर लवकरच उपलब्ध होईल. मंत्रिमंडळाची मीटिंग झाल्याच्या नंतर त्याची अपडेट मी तुम्हाला त्यावेळेस दिली जाईल. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नाहीतर तुम्हाला अर्धवट माहिती कळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यांनी अजित पवारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी बार बार शेतकरी कर्जमाफी मागतो असे विधान केल्याबद्दल त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफीची तारीख डिक्लेअर 30 जून पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, 100% होणार, त्याच्यात काही दुमत नाही. आणि येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याच्यासाठी निकष आणि नियमावली ठरविण्यात येणार आहे आणि त्याच्या बजेटची तरतूद करून 30 जूनपूर्वीच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, अशी माहिती आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तर आता माझ्या माहितीनुसार शेतकऱ्यांची जे थकीत आहेत त्याच शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल असा माझा अंदाज आहे. त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ घेऊन तुम्हाला अपडेट देण्याचा एक मी प्रयत्न करेल. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला तर करायला विसरू नका. तर आता पाहूयात आपले अजितदादा काय माहिती सांगतात त्याची संपूर्ण व्हिडिओ.
ह्या वर्षी देता येत नाही, ती जूनमध्ये म्हणजे 30 जूनच्या आत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या ठिकाणी येणार. ते 6ला उठून साईटला जातो, आता जाऊ शकत नाही कारण 6ला उजाडलेलं नसतं, 6:15ला जातो. लोक म्हणले थांबा 6:15 वाजले की जरा उजाडेल, मग उजाडलं मग दिसलं. आता काय करायचं काय, उजेड पडल्याशिवाय तर दिसत नाही. माझे तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की मी आज तुम्हाला रहिमतपूरमध्ये सांगतो, मी अर्थसंकल्प मार्चला सादर करीन आणि पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये साधारण कुठल्या घटकाला कर्जमाफी द्यायची शेतकऱ्यांना, ती कर्जमाफी पीक कर्जाच्या करता आम्ही देणार आहे. तुम्ही काळजी करू नका, परंतु ह्या वर्षी देता येत नाही, ती जूनमध्ये म्हणजे 30 जूनच्या आत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या ठिकाणी येणार. पण मी एकदा सांगितलं बाबांनो, सारखी सारखी कर्जमाफी होणार नाही की लगे माझ्यावर टीका, बघा हे असा करतो, बघा ते तसं करतो. मी आता चांगलं सांगायला गेलो तर काय ह्याच्यात वाईट काय?